तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश, गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
मागतो आता तुझ, मागतो मी आता.
कोकणचं नंबर 1 महाचॅनल या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने अत्यंत सुंदर असा उपक्रम घेऊन आपल्यासमोर आलेला आहे आणि तो आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध गणेश मंदिरांची सुंदरशी अशी माहिती. याच निमित्ताने आत्ता आपण आलेलो आहोत रत्नागिरीतल्या भाटे इथल्या झरी विनायक मंदिराकडे. या मंदिराची जर पार्श्वभूमी जर बघितली तर बाजूलाच सुंदर असा समुद्र, सुंदर अशी या झरी विनायकाची कमान आणि त्याच्या पाठीमागे तसंच सुंदर सुबक छोटेखानी गणपतीचं मंदिर. या झरी विनायक गणपती मंदिराचा इतिहास काय आहे, इथे कुठले सण साजरे केले जातात, याच्या पाठी जो महासागर आहे तो महासागर कधी या गणपतीच्या चरणांना स्पर्श करतो का, या सगळ्याचीच माहिती आज आपण या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. हे सुंदर मंदिर कसं आहे याची उत्कंठा मला देखील लागलेली आहे. आपण बघूया हे मंदिर कसं आहे आणि या मंदिराचा इतिहास काय. चला तर मग. ज्या गणपतीचं वाहन मूषक आहे, उंदीर आहे, या उंदीर मामाची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आपण इथे बघतोय. उंदराच्या हातामध्ये मोदक आहे आणि गणपतीला मोदक हे अत्यंत प्रिय असे आहेत. या मूषकाच्या पाठीवर स्वार होऊन गणपती बाप्पा दुडुदुडू इथे तिथे संचार करत असतात असं म्हटलं जाते. ही सुंदर मूर्ती बघितली की आतलं जे देऊळ आहे गणपती बाप्पाचं ते कशा पद्धतीचे असेल याची उत्कंठा अधिकच वाढते.
या सुंदर अशा झरी विनायकाचं दर्शन घेतलेलं आहे. या झरी विनायकाची पूर्वांपार पिढ्या पिढ्या जे सेवा करतायत ते स्वप्नील उर्फ पप्प्या भाटकर आता आपल्याबरोबर आहेत. खरंच त्यांचं भाग्य आहे की या सुंदर अशा विनायकाची जी मूर्ती आहे की जी दगडी पाषाणामध्ये आपल्याला दिसते, या विनायकाची सेवा करण्याची संधी या पिढीला मिळते. पप्प्याजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर सुंदर आजची श्रावणातली सकाळ आहे आणि आपण बघतोय सुंदर मनोहर असं लोभसवाणं रूप गणेशाचं दिसतंय. काय सांगाल, मुळात आधी झरी विनायक हे नाव कसं पडलं?
झरी झरी विनायक हे म्हणजे कसं होतं की हा एक पाषाण अशी एक मोठी तयार होती इथे. त्या पाषाणाच्या खालनं असा एक झरा होता गणपतीच्या पायाखालून येणारा. ते माझे आजोबा मूर्ती बनवायचे गणपतीचे, शाडू मातीची. तर त्यांना असं ते लक्षात आलं की इथे ह्या गणपतीचा आकार आहे. तर त्यांना ते गणपती मूर्त्या बनवायचे. तर त्यांनी नंतर मग ते त्यांचे एक मित्र पिलणकर, जनार्दन पिलणकर म्हणून, असे ते दोघांनी मिळून तो गणपती कोरवला त्या पाषाणात. आणि 12 महिने 24 तास लोक इथे पाणी भरायला यायचेच. गोडं पाण्याचा झरा. आमची 250 घरं आहेत भंडारी समाजाची, पण कोणत्याही विहिरीला गोडं पाणी नाही, फक्त गोडं पाणी इथेच आहे. आणि बाजूला वरती कोहिनूर हॉटेल आहे, कोहिनूर हॉटेलला सुद्धा पाणी नाही. समोर रत्नसागर आहे, पण त्यांनी पण बोरिंग मारून सगळे बघितलं, पण पाणी हे कुठेच मिळत नाही. तर हे पाणी आपण गणपतीला दुधाची आंघोळ घातली तर ते त्या झऱ्यात उतरतं. तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की ते गणपतीच्या पाषाणाच्या खालूनच पाणी आहे आणि ते वर्षाचे 12 महिने 24 तास पाणी येत असतं. कारण समोर समुद्र आहे, त्या साईडला आमची खाडी आहे आणि आमचं असं मध्ये आमची घरं आहेत भंडाऱ्यांची. त्याच्यामुळे इथे फक्त आम्हाला माहिती आहे की हे ह्या ह्या पाषाणाच्या खालूनच पाणी येतं आहे, म्हणून ह्याचं नाव झरी विनायक असं पडलं आहे.
बरोबर. आता हा जो काही सुंदर असे हे झरी दिसते समोर, त्याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे तुम्ही पांडवकालीन.
हे पांडवकालीन आहे. हे जे हे सगळं दिसतं हे सगळं पांडवकालीन आहे. आणि हे मासे हे लोकांनी भाविकांनी आणून सोडले आहेत. इथे आता रोशनभाई फाळके हे इथे म्हणजे चतुर्थी असते तेव्हा महाप्रसाद करतात. जेव्हा काय इथे डेव्हलपरचं काम असतं तेव्हा ते रोशनभाई फाळके हे यांचा एक मोठा इथे हे असतो, सहभाग असतो. आणि मासे हे रत्नागिरीतला एक मच्छी व्यावसायिक आहे ओंकार मोरे म्हणून, त्याने हे कलरचे मासे आणून पहिले छोटे सोडले होते, आता ते मोठे झाले आणि ते तो बघतो हे माशा बिशांचं सगळं काय असेल तर. असं सगळ्यांचं म्हणजे रत्नागिरीतले जेवढे भाविक आहेत त्यांचं इथे लक्ष असतो. हां,
बरोबर, निश्चितच रत्नागिरीतल्या भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे.
श्रद्धास्थान आहे,
बाजूला आपण बघतोय सुंदर असा सागर आहे.
सागर आहे, समुद्र.
सकाळ संध्याकाळ.
पर्यटक इथे सकाळ संध्याकाळ फिरायला येत असतात. पर्यटकांना पण समुद्राचं आकर्षण आणि लहान मुलांना माशाचं आकर्षण भरपूर आहे. त्याच्यामुळे लोक संध्याकाळ झाली आणि शांततेचं ठिकाण रत्नागिरीतलं भाट्यातलं झरी विनायक मंदिर म्हटलं की लोकांच्या एक मनात राहतं की इथे एक शांततेचं ठिकाण आहे, इथे कुठेही काही गैरव्यवहार किंवा काही असं होत नाही. त्याच्यामुळे लोक श्रद्धेने इथे येतात. आणि लोकांना पहिली गोष्ट म्हणजे गाभाऱ्यात जाऊन गणपतीच्या पायाला हात लावायला मिळतो, त्याच्यामुळे लोकांना ते श्रद्धास्थान एकदम हे झालेलं आहे. त्याच्यामुळे लोक आवर्जून संकष्टी असो मंगळवार असो लोक पुष्कळ गर्दी करत असतात.
नक्कीच. आता जसं तुम्ही म्हणालात की तुमच्या आजोबांनी ही मूर्ती पाषाण होतं आणि त्यांना तुम्हाला वाटलं.
पाच
आता सुंदर असं पाषाण देखील आहे, गणपतीची सुंदर अशी कोरीव आपल्याला सुबक असं रूप देखील दिसतंय. इथे सण म्हणजे गणपतीचे असे गणेशोत्सवाचे संकष्टी तर ही महिन्याची असतेच.
माहीत
त्या व्यतिरिक्त माघ गणेशोत्सव इथे केला जातो की भाद्रपदामध्ये केला जातो?
नाही, माघी गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. माघी गणेश उत्सवाला जवळजवळ 10 ते 15 हजार लोक महाप्रसाद जो सकाळी 11 वाजता चालू होतो तो रात्री 1 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो चालू, मधी बंद नाही. पण हे सगळं रोशनभाई फाळके आणि त्यांचे मित्र किंवा झरी विनायक मित्र मंडळ हे सगळं मंडळ एकत्र येऊन ते सगळं करत असतात खर्च. त्याच्यामुळे पुष्कळ लोकांची गर्दी इथे चालू असते. पण उत्सव हा फक्त माघी गणेश उत्सवालाच होतो एकदाच आणि एका दिवसाचाच उत्सव असतो.
बरं.
म्हणजे बाकी ठिकाणी 2-2 3-3 दिवस असतो, तसं आपलं नाही. आपण सकाळी जे आपलं 5 वाजता मंदिर चालू होतं ते रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत मंदिर चालू असतं.
नक्कीच. आपण बघितलं पप्प्यादादांनी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. मी जसं म्हटलं तसं खरंच भाग्यशाली आहेत की अशा सुंदर अशा विनायकाची सेवा करण्याचं भाग्य, सद्भाग्य त्यांना मिळालेलं आहे. आपण बघतोय झरी आहे, त्या झरीच्या गोमुखातून 24 तास 12ही महिने सुंदर नितळ गोड असं पाणी मिळत असते. पाणी खरं तर हे जीवन आहे आणि हे सगळं जर बघितलं तर खरंच जीवन म्हणजे काय असू शकते त्याची अनुभूती आपल्याला इथे येते. या आजूबाजूला असलेल्या वस्तीला हे पाणी हे जीवनदायक ठरलेलं आहे. या आजूबाजूच्या वस्तीतल्या महिला किंवा या आजूबाजूच्या वस्तीतले सगळेच जण पाण्यासाठी या झरीवरती अवलंबून आहेत आणि गणपती बाप्पा या झऱ्याचं पाणी वर्षभर कधीही तुटवडा पडायला देत नाहीत. हीच त्याची कृपा असायला पाहिजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
श्रावण महिन्याच्या या सुंदर अशा वातावरणामध्ये या झरी विनायकाला अभिषेक करण्यासाठी अनेक भाविक लांब लांबून येत असतात. तशाच एक ताई आता आपल्याबरोबर आहे, त्यांनी सकाळीच इथे सुंदर असा अभिषेक केलेला आहे. या गणेशाची सुंदर मूर्ती बघून सगळेजण प्रसन्न झालेले आहेत. अत्यंत सुंदर सजवलेली मूर्ती आहे. ताई, अभिषेक तुम्ही आज केलात. झरी विनायक हे एक वैशिष्ट्यपूर्ण असं एक छोटंसं इथे गणेशाचं मंदिर आहे. तुम्ही आधी मुळात कुठून आलायत आणि हे मंदिरच का तुम्ही निवडले?
सो आम्ही इथे जन्मलेलो आहोत रत्नागिरीमध्ये. मी, माझा भाऊ, माझी बहीण आणि आता आम्ही सगळे नोकरीधंद्यासाठी बाहेर असतो. सो आई-वडील इथे असतात. सो इथे आलो की देवाला भेटायचं हे ठरलेलं आहे.
नक्कीच. तुम्ही रत्नागिरीमध्ये तुमचा जन्म झालाय म्हणताय. आता तुम्ही श्रावणाच्या निमित्ताने इथे अभिषेक केलेला आहे. बाप्पाकडे काय मागणं सांगितलं? कारण सगळंच आताचं जग खूप फास्ट पुढे जातंय, परंतु एक श्रद्धा जी आहे ती आपली कुठेही आपण ती विसरू शकत नाही किंवा ती कधी लोप पावणार नाही. काय सांगा?
सो त्याचा रोज काही येणं होत नाही आणि बाहेरगावी असतो. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी चढ-उतार असतातच आणि डेली लाईफमध्ये आपण नेहमीच काही वेळ मिळत नाही. सो इथे आल्यावर सगळ्यांवर तुझा आशीर्वाद राहू दे आणि रोजचं जे आमचं लाईफ आहे त्याच्यामध्ये सुरळीत होऊ दे, काही प्रॉब्लेम्स आले तर त्याला फेस करायची ताकद राहू दे. सगळ्या आता दोन छोटी आहेत आम्हाला, त्यांच्यावर त्यांचा हात राहू दे, अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे. जसं आई-वडिलांनी आम्हाला देवाकडे मागितलंय तसं आम्ही आता आमच्या मुलांसाठी, आमच्यासाठी, आमच्या आई-वडिलांसाठी मागत असतो. <chuckles>
नक्कीच. ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलाय?
माझं नाव श्रद्धा साळवी, माहेरचं नाव. आता मी श्रद्धा प्रथमेश नागले आणि आम्ही अमेरिकेत असतो. माझे आई-बाबा इथे असतात. सो आम्ही आता महिनाभरासाठी येतो, कारण तिकडे ऑगस्टमध्ये मुलांना सुट्ट्या असतात. सो ऑगस्टमध्ये इथे येतोच नेहमी माझ्या हजबंड साईडच्या फॅमिलीला भेटायला माझ्याकडे. आणि इथे आल्यानंतर जरी विनायक, आमचे काही आणखीन देव आहेत, त्यांना भेटणं हे लाईक नॉन निगोशिएबल असतं. <chuckles>
नक्कीच. ताई अमेरिका स्थित असतात आणि त्यांनी आज या श्रावणाच्या निमित्ताने या झरी विनायकाला सुंदर असा अभिषेक केलेला आहे.
या विनायकाला झरी विनायक का म्हणतात ते या झरीवरून आपल्याला लक्षात येते. ह्या झरीमध्ये हे जे काही ह्या गोमुखातून पाणी येतंय ते 12 महिने अत्यंत सुंदर, शीतल, गोड असं पाणी या झरीमधून येत असते, ह्या गोमुखातून येत असते. आपण बघितलं या देवळाच्या बाजूला पूर्ण सागर किनारा आहे आणि या रस्त्याच्या पलीकडे काजळी नदी वाहते. त्यामुळे इथे पाणी जे आहे ते थोडंसं कुठेतरी थोडंसं खारट असते किंवा तेवढंसं थोडंसं त्याला खारटपणाची चव असते. परंतु या झरीमधलं हे जे पाणी, ह्या गोमुखातून जे येणारं पाणी आहे ते 12ही महिने तसंच शीतल, गोड आणि सुंदर असं असते. कधीही या झरीचं पाणी, या गोमुखातून येणारं पाणी हे आटत नाही. या झरीमध्ये देखील आपण बघतोय सुंदर मासे विहार करतायत, आपण बघतोय कासव देखील आहेत. आणि आपण या पाण्याची चव सुद्धा बघूया. हे पाणी देखील तसंच सुंदर, शीतल आणि गोड आहे. माझ्या मागे अथांग निळाशार असा समुद्र आहे. या समुद्राच्या लाटांची गाज ऐकायला येते आणि याच समुद्राच्या कुशीमध्ये अत्यंत छोटेखानी असं हे झरी विनायकाचं मंदिर आहे. आज सकाळीच विनायकाच्या दर्शनाने खरंच सुंदर, पवित्र असं वाटलेलं आहे. या विनायकाची जी काही कथा आहे, माहिती आहे ती पप्प्यादादाने तर दिलेली आहेच, परंतु या विनायकाच्या झरी विनायकाचे जे महत्त्व आहे की या गोमुखातून येणारं वर्षाचे 12ही महिने येणारं जे काही पाणी आहे, सुंदर, गोड, शीतल असं पाणी आहे, ते खरंच वैशिष्ट्यपूर्ण आहे. खरंच आपण असं म्हणतो की देव हा सगळ्यांना वाचवतो किंवा देवाकडे आपण जर करुणा भाकली तर निश्चितच तो आपल्याला मदत करतो. मी तर असं म्हणेन की या पाण्याच्या रूपाने या सगळ्या परिसरातल्या लोकांना या गणपती बाप्पाने अत्यंत सुंदर असं जीवनदान दिलेलं आहे. जीवन पाणी हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं पाणी या सगळ्या परिसरातल्या लोकांना पुरवून या गणपती बाप्पाने एक वेगळ्या प्रकारचा कृपाशीर्वाद इथल्या सगळ्याच लोकांना दिलेला आहे. निश्चितच या गणपती बाप्पाने असंच हे पाण्याचा जो काही वरदहस्त आहे तो कायमस्वरूपी या इथल्या संपूर्ण परिसरावरती तसाच ठेवू देत अशी आपण करुणा भाकूया. आणि पुन्हा एकदा कोकणचं नंबर 1 महाचॅनलच्या या विशेष कार्यक्रमांतर्गत असंच सुंदर गणपती मंदिर बघण्यासाठी आपण पुढच्या स्थळी जाऊया. धन्यवाद.